नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाणा न भिजवता आणि बटाटा न उकडता असे साबुदाण्याचे झटपट वडे दाखवणार आहे. खायला खूपच सुंदर लागतात आणि खूप झटपट होणारी अशी रेसिपी आहे. अशी रेसिपी तुम्ही ह्या आषाढीला नक्की करून बघा. त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे मी 1 वाटी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे आणि 3 बटाटे घेतले आहे कच्चे. तर आता आपल्याला साबुदाणे भाजून घ्यायचे आहे चांगले. 5 ते 6 मिनटं याला मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कलर चेंज होईपर्यंत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि साबुदाणा पण आपला छान असा फुलला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बघा, कलर पण थोडासा चेंज झालेला आहे आपला आणि साबुदाणा पण छान फुललेला आहे. तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. आणि थंड झाल्यानंतर, थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायचं आहे. खूप जाड पण ठेवायचा नाही आणि खूप बारीक असं पीठसुद्धा करायचं नाही. जसं आपला रवा असतो ना जाड, त्या प्रकारे आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊ पीठ. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला आता हे बटाटे जे मी कापून ठेवले होते ना आणि पाण्यात टाकले होते आणि 1 ते 2 पाण्याने धुवून काढले आहे. तर त्याच्यातले स्टार्च निघून जाताना म्हणून 1-2 पाण्याने बटाटे कधी पण धुवून घ्यायचे. आणि त्याच मिक्सरला मी आता हे बटाटे दळून घेणार आहे. एकदम बारीक दळून घ्यायचे. आणि अर्धी वाटी मी ते शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो पण भाजून आणि कूट करून घेतला. ओलं नारळ घेतली आहे अर्धी वाटी. तर तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर सुकं टाका किंवा दोन्ही नसेल तर दोन्ही नाही टाकले तरीही चालतात. आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे बारीक कट करून, तुम्ही दळूनसुद्धा टाकू शकता. कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल. आणि अर्धा चमचा जिरं, जिरंसुद्धा तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच टाका. बरेच लोक एकादशीला टाकतात ना, तर म्हणून मी टाकलेले आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जो बटाटा आपण दळला आहे ना, तो आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. बटाट्यात पाणी न घालता मी दळून घेतला आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर पाणी असतं ना, आणि त्या बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तुम्हाला आधी असं वाटेल की पातळ होणार आहे, पण बिलकुल पातळ नाही होत. साबुदाणा सगळं हे पाणी आपलं ऑब्झर्व करून घेतं. साबुदाण्याला भरपूर प्रमाणात पाणी लागतं ना, म्हणून एवढ्याच 3 बटाट्यामध्ये बरोबर आपलं पीठ भिजल्या जातं. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास किंवा 15 मिनटं भिजवून ठेवायचं आहे. जशी तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे, वेळ असेल तर अर्धा तास ठेवा आणि तुम्हाला कमी वेळ असेल तर 15 मिनटं ठेवलं तरीही चालेल. तोपर्यंत आपण इकडं चटणी बनवून घेऊ उपवासाची. इथं मी ओलं खोबरं घेतलं आहे.
थोडंसं अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही जर काजू घेतले ते पण खूप छान लागतात. आणि मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला खायची नसेल तर नाही टाकली तरीही चालेल, त्याच्याऐवजी तुम्ही तुळशीचे पानंसुद्धा टाकू शकता. आणि अर्धा चमचा जिरं. उपवासाला तुम्हाला जे चालत नाही ते नाही टाकलं तरीही चालेल, स्किप करू शकता. आणि 2 चमचे मी इथे दही घेतलेले आहे. खूप छान अशी खमंग अशी मस्त चटकदार चटणी तयार होते. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडीशी एक मोठा चमचा साखर घालून घेतली आहे. ही पतंजलीची बारीक साखर आहे. आता तिकडे आपण चटणी दळून घेतली आहे. इकडे आपण आता फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी मी इथे अर्धा चमचा जिरं आणि एक लाल मिरची मी फोडणीसाठी टाकलेली आहे. असा तडका द्यायचा. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर कच्चीसुद्धा चटणी तुम्ही खाऊ शकता, तशी पण खूप सुंदर लागते खायला. बघा अशा आषाढीला तुम्ही अशी चटणी आणि साबुदाणा वडे नक्की करून बघा, खूपच सुंदर लागतं आणि आपला वेळसुद्धा खूप वाचतो. खूप झटपट होणारे असे हे साबुदाणा वडे आहे आणि याला तेलसुद्धा खूपच कमी लागतं. तर बघा आता मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं, तर बघा किती घट्ट असं पीठ झालेलं आहे. आता याला आपल्याला बिलकुल पाण्याची सुद्धा गरज नाही. जर तुमचं पीठ खूपच घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर मला तशी गरज वाटली नाही, माझं बॅटर बरोबर झालेलं आहे. तर आता मी हाताला थोडंसं पाणी लावून याचे छोटे छोटे वडे करून घेणार आहे. तुम्हाला जशा आकाराचे पाहिजे तसे तुम्ही करून घेऊ शकता. लांबट, गोल, चपटे जसे तुम्हाला आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही असे वडे बनवून घ्या. तर मी अशा प्रकारचे छोटे छोटेच वडे काढून घेतले आहे, म्हणजे खायला पण बरे पडतात. अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तयार करून ठेवू. आणि तिकडे मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण इकडे वडे करतो ना तर आपण तेल तापायला ठेवतो. तर एका वाटीत माझे 20 ते 25 वडे तयार झालेले आहे. तर बघा आता इकडे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण वडे सोडून घेऊ आणि हलक्या हाताने आपल्याला सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून अंगावर आपल्या तेल आलं नाही पाहिजे हातावर. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत खूप फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर तुमचे वडे आतून कच्चे राहतील आणि वरती असे जळल्या जातात. म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला हे ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा किती असे आपले छान वडे असे फुलले आहे, मस्त खूप खमंग होतात आणि खूप कमी तेलात आपले हे वडे तयार होतात आणि आपला वेळसुद्धा वाचतो. अशा घाईच्या वेळेत तुम्ही असे वडे करून बघू शकता. जे आपण भिजवून साबुदाणा करतो ना त्याला खूप तेल लागतो आणि बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचे वडे फसल्या जातात. तर अशा प्रकारचे तुम्ही वडे नक्की करून बघा, करायलाही सोपे आणि खायला पण खूप सुंदर लागतात आणि तेलसुद्धा कमी लागतं. तर बघा आपले सर्व वडे तयार झाले आहे आणि बघा किती तेल माझं शिल्लक राहिलं आहे, म्हणजे आपल्याला खूप कमी तेल वड्यांना लागलं आहे. तरी आता आपले उपवासाचे साबुदाणे वडे तयार आहे आणि त्याच्याबरोबर मी उपवासाची ही हिरवी चटणी केलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान असे मस्त हलके असे फुलके वडे आपले तयार झालेले आहे. बघा किती सुंदर वडे आपले असे दिसत आहे आणि तेलसुद्धा बिलकुल आपलं हाताला सुद्धा लागत नाही आणि टेस्ट तर खूपच भन्नाट झाली होती. तर माझे 20-25 वडे आम्ही 3 लोकांनीच खाल्ले, खूपच छान झाल्यामुळे पटकन संपले. तरी असे वडे तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि अजूनही तुम्हाला उपवासाची कुठलीही नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की दाखवेल.